नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते, कारण मीरावरती देविका नको नको ते आरोप करत असते. इकडे सुजितरावने सुद्धा सत्यजितच्या मनात नाही नाही ते भरवलेलं असतं. सुजितरावला असं वाटत असतं की सत्यजित आता मीराच्या विरोधात जाईल, पण काही झालं तरी सत्यजित मीराच्या विरोधात न जाता सुजितरावच्या थोबाडीत देतो लावून आणि सुजितरावला म्हणतो, सुजितराव काही कर तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, माझी बायको कधीच तुझ्याकडे कामाची भीक नाही मागणार. ती स्वतःच्या नवऱ्याचा मान जपेल, पण तुझ्याजवळ कधीच तोंडघशी नाही पडणार. तुला काय रे वाटलं सुजित कुमार, तू काही करशील आणि आणि माझ्यासमोर येऊन जे जे ओकशील त्याच्यावरती मी विश्वास ठेवेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी मी तुझ्या कोणत्याच गोष्टीवरती विश्वास नाही ठेवणार. माझी बायको कधीच तुझ्यासमोर झुकणार नाही, मला याची पूर्णपणे खात्री आहे. आणि सत्यजित सुजित कुमारला जोरात धक्का मारतो आणि खाली ढकलून देतो आणि सत्यजित तिथून निघालेला असतो. तेव्हा सुजित कुमार स्वतःशीच बोलतो, मला तर वाटलं होतं मीराच्या विरोधात भडकवलं तर कदाचित हा स्वतःहून मीराला जाऊन जाब विचारेल, पण हा तर मीराच्या बाजूने ठामपणे उभा राहिला. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका मीराला जाब विचारत असते. निरूपाने देवी मीराचा हात धरलेला असतो आणि मीराला म्हणत असते, काय ग कुठे गेली होतीस? तेव्हा लगेच मीरा बोलते, माझं एक काम होतं तिथे गेले होते. आणि मीरा तिथून जात असते. त्यावेळेला देविका म्हणते, कामाची भीक मागायला गेली होतीस का ग? तेव्हा मात्र मीरा देविकाकडे बघतच बसते. त्यावेळेला देविकाला मीरा बोलते, का ग असं का बोलतेस? नाही काही असेल तर नीट बोल, मला तुझे हे शब्द कळत नाही आहेत. तेव्हा लगेच देविका बोलते, अगं त्या सुजित कुमारजवळ कामाची भीक मागायला गेले होतीस ना? तेव्हा मात्र मीराला खूपच राग येतो आणि मीरा देविकाच्या कसलाही विचार न करता सटासट कानाखाली मारते. तेवढ्यात तिथे सत्यजित आलेला असतो आणि सत्यजित देविकाला म्हणतो, देविका माझी बायको कोणाजवळही कामाची भीक नाही मागणार. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू जे काही भरवलं, जे काही सांगतेस ते चुकीचं सांगतेस. मुळात माझी बायको तिथे माझ्या बाजूनेच बोलायला गेली असणार याची मला खात्री आहे, खात्री. हे ऐकून देविका चांगलीच हादरते. त्यावेळेला लगेच मीरा देविकाला म्हणते, देविका मुळात मी त्या सुजित कुमारच्या इथे गेले होते हे तुला कसं काय माहिती? आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू माझ्यावरती नको नको ते आरोप करू नकोस, कारण तेवढी तुझी लायकीच नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा लायकी वगैरे काढायची नाही हा. तेव्हा लगेच मीरा बोलते, मग माझ्या वाटेला जायचं नाही.
माझ्या वाटेला जर का जाण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरते. देविकाला काय बोलावं तेच सुचत नसतं. देविका मोठ्याने बोलते, बस झालं, माझ्याशी या भाषेत बोललेलं मला आवडणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका आज तर फक्त थोबाड फोडलंय, उद्या जर का माझ्या विरोधात घरी भडकवण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. देविका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरते आणि ती निरूपाला बोलते, काय आहे ना बाईसाहेब, तुम्ही माझ्या वाटेला जाऊ नका. मुळात तुम्ही मला सून मानतच नाही, त्यामुळे मी काय करते काय नाही याच्याशी काही देणं घेणं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, माझ्या वाटेला जर का जाण्याचा प्रयत्न जरी केलात तरी सुद्धा तुम्हाला चांगलाच दणका बसेल, कारण मी जे काही करते ना ते आपल्या घरासाठी करते, आपल्या घरातल्या माणसांसाठी करते. त्यामुळे प्लीज तुम्ही उगाचच माझ्यामध्ये काही ना काहीतरी खोट काढण्याचा प्रयत्न करू नका. आणि देविका, खरं सांगू का, आज तर मला खरंच तुझी कमाल वाटली. मुळात तू तिथे का गेली होतीस हेच मला कळत नाही, पण लवकरच ते सत्य मी सर्वांसमोर आणेन आणि जेव्हा ते सत्य सर्वांसमोर येईल तेव्हा मात्र तुझी लायकी तुलाच कळेल. तेव्हा देविका स्वतःशीच म्हणते, वाट लागली, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसलं आणि नको ते करून बसले. पण आता मात्र जे होईल ते होईल, लवकरात लवकर मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेनच आणि काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र देविका हादरते. देविकाला काय करावं तेच कळत नाही. देविका शांत बसलेली असते. देविका मुळात गप्प असल्यामुळे मीरा देविकाला म्हणते, देविका झाली बोलती बंद, म्हणून मी तुला सांगत होते देविका, नको त्या गोष्टींमध्ये लक्ष देऊ नकोस, कारण मला तर तुझं वागणंच कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू कितीही प्रयत्न केलास, काहीही केलंस तरी सुद्धा मी तुला कधीच जिंकू देणार नाही.
आणि माझ्या वाटेला तर जायचा प्रश्नच नाही. आणि ए पंकज, स्वतःच्या बायकोला सावर, नाहीतर उगाचच तोंडावर आपटायची आणि ती तोंडावर आपटली ना की चांगलंच तोंड फुटेल, अशी व्यवस्था मी करेन. तेव्हा मात्र देविका हादरते. देविकाला काय बोलावं तेच कळत नाही आणि देविका गप्प बसते. देविका लगेच सत्यजितला म्हणते, सत्यजित, उगाचच तू तुझ्या बायकोवरती विश्वास दाखवतोयस. त्यावेळेला सत्यजित बोलतोय, ए तुझ्या तोंडून मला माझ्या बायकोची काय लायकी आहे हे ऐकायची गरज नाही, कारण मुळात माझी बायको कधी खोटं बोलतच नाही आणि तिने जर का खोटं बोलण्याचा प्रश्न आला तर यामध्ये घरातल्यांचं भलंच असणार याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र देविका तिथून गुपचूप निघून जाते. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा, देविकाचं काही उगाचच तू मीराला जाब विचारत होतीस, खरं तर तू असं करायला नको होतंस. तेव्हा लगेच देविका तिथून निघून गेल्यावर निरूपा बोलते, मला वाटलं ही ही खरोखर तिथे भीक मागायला गेली की काय. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला तिथे भीक मागायला जायची काही एक गरज नाही आणि मी तिथे कधीच भीक मागायला जाणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, काही झालं तरीसुद्धा मी कधी माझ्या सासरच्यांची मान खाली जाईल असं वागणारच नाही. प्लीज लवकरात लवकर सर्व गोष्टी आवरा. आणि हो सासूबाई, तुम्हाला एकच गोष्ट सांगते, देविकावरती जेवढा विश्वास आहे ना त्याच्यापेक्षा कमी माझ्यावरती विश्वास ठेवलात तरीसुद्धा चालेल, पण प्लीज माझ्या बाजूने उभं तरी राहा. मी जे करते ते आपल्या घरासाठी करते याची जाणीव तरी असू द्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा आणि देविकाला मीराची खरी किंमत कळेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.